इचलकरंजीतील बर्गेमळ्यात पूर्ववैमनस्यातून मारहाणीची घटना घडली होती. या मारहाणीत पार्थ रामनकट्टी आणि कार्तिक सनदी जखमी झालेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन मुलासह 5 जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन तपासासाठी भागात फिरवलं. यावेळी नागरिकांनी गर्दी केली होती. इचलकरंजीतील जुना चंदूर रोडवरील बर्गेमळा परिसरात राहणारा पार्थ रामनकट्टी, बाबू शिंदे आणि किरण जगदाळे यांची ओळख आहे. या मित्रांमध्ये काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. रामनकट्टी आणि त्याचा मित्र कार्तिक सनदी हे 21 फेब्रुवारीला रात्री बर्गेमळा परिसरात थांबले होते. जुन्या रागातून बाबू शिंदे यानं लोखंडी कड्यानं पार्थच्या डोक्यात जबर मारहाण केली. बाबू शिंदे, किरण जगदाळे, योगेश सूर्यवंशी, शुभम बेलेकर यांनी पार्थ आणि कार्तिक या दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी 5 जणांना ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्या 5 जणांना जुना चंदूर रोड परिसरात फिरवण्यात आलं. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक SD Bhoskar करत आहेत.